आपल्याला वाटतंय आपण भगवंतासाठी करायला लागलोय, उपवास करायला लागलोय तो भगवंतासाठी, बाकी नवरात्र करायला लागलोय देवीसाठी, देवी बीवी सगळी तुमच्याच ठाई आहे, त्याच्यासाठीच करायला लागलाय, जो काही अंश आहे त्याच्यासाठी. आणि खरी आराधना ही आपल्या शरीराचीच करायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच आहे ते. म्हणजे जे काही पाप पुण्य देव देवी सांगून आपल्याकडनं करवून घेतले ना, हे त्याच्यासाठीच करवून घेतलंय. घटस्थापना आहे आणि कसं आहे माहिती का, शरीराला घटाची उपमा दिलेली आहे आणि ही घटाची उपमा शरीराला दिलेली आहे. ह्या घटाला आपल्याला जप तप ह्या सगळ्या गोष्टी करून आपण काय करावं लागतं, म्हणजे साधना करून तुम्ही कुठे ती साधना करून त्याला काय करावं लागतं, त्या घटाला आपण सुलाखून काढावं लागतं. मातीचा घट आहे तो जर तसाच त्याच्यामध्ये घट बनवला आणि न तापवता त्याच्यात जर पाणी ओतलं तर परत त्याची मातीच होते. तसंच आहे इथं की आयुष्याला आपल्याला जो आयुष्यरूपी शरीररूपी घट मिळालाय, ह्या घटाला सुद्धा थोडस साधनेनं आपल्याला काय करावं लागतं, त्याला थोडासा हार्डनेसपणा आणावा लागतो. मग हा हार्डनेसपणा आपण रोज आज सकाळी नवीन वर्ग चालू झाला मालतीताईंचा, वर्कआउट बॅचला भारी चालू झाले, वर्कआउट बॅच पण होती पण आणि आहे पण. आणि या सगळ्या गोष्टींची अनुभूती जर आपण घेतली नाही तर मग आपलं शरीर घडणार नाही, म्हणजे टिकणार नाही. आणि त्याच्यासाठी ही साधना खरी जे आता सुषमाताईंनी सांगितलं हे आपल्या शरीरासाठी करणं गरजेचं आहे. आणि याच घटस्थापनेचं औचित्य साधून काल खूप लोकांनी मस्तपैकी आहारात सॉरी व्याख्यान ऐकलं, औषधाचे इफेक्ट आणि साईड इफेक्ट दोन्ही पण आहेत, इफेक्ट पण आहेत आणि साईड इफेक्ट पण आहेत. हे दोन्ही नुसतं ऐकून नाही चालणार, तर त्याच्यावर आपण जे शतायुषी फॅमिली काम करायला लागले ते मूळ कारणावर करायला लागल्या, परिणामावर करत नाहीये. एखाद्याला डायबिटीस आहे, एखाद्याचं वजन वाढलंय, एखाद्याला थायरॉइड प्रॉब्लेम आहे, हा कशाने होतो आणि त्याच्यावर आपण काम करायला लागलोय. आणि ती जी आठ कारणं आहेत त्या आठ कारणांचा आपण आढावा घेणार आहोत. ऍक्च्युली एवढे रिझल्ट भारी का येतात, मालतीताईंची ऍसिडिटी एवढ्या वर्षाची का गेली पूर्णपणे, बाकी इथं शुभदाताई वय वर्ष पासष्ट मध्ये स्वतःचे केस काळे का व्हायला लागले, गुडघेदुखी का गेली, एवढी सगळी कारणं आहेत. ते असं आपल्याला वाटतं की हे सगळं मिरॅकल आहे. खूप लोकांना वाटतं यांचेच कोणतरी असतील, काय संबंध आहे, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगू शकता. तर हे सगळे एक्सपिरियन्स येतात कारण या आठ कारणांवर आपण काम करायला लागलोय. काल किती लोक ऐकायला त्याच घटस्थापना आहे, पण त्याच लोकांना परत असं कान गट्टा पकडून आणून बसवा हे ऐका म्हणून, ऐकायला तर पैसे पडत नाहीत ना.
त्यामुळं त्या लोकांना पण ऐकायला भाग पाडा, कारण या आपण शरीररूपी घटाला खरंच आपण त्याची स्थापना करूया, आरोग्याची स्थापना करूया. आणि याच्यासाठी prevention is better than cure, ह्याच्यावर योगा तर आपल्याला मदत करणारच आहे. म्हणजे शतायुषी जे काम करायला लागले ना, त्या कामात काय आपण करायला लागलो हेही कळेल. आणि एक जी कारणं आहेत ना, त्या कारणांवर उपचार करू, त्या परिणामावर उपचार करायला नको. सर्दीमध्ये नाक गळायला लागलंय, नाक गळायचं थांबण्यावर आपण काम करणार आहे, बरोबर कर-, करतात, म्हणजे औषधं त्याच्यावर काम करताय. का सर्दी झाली, का प्रकृती कुठली आहे, त्याच्यावर कसं आपण वर्क करायला लागणार आहे, काय केअर करायला लागणार आहे, ह्या गोष्टी जोपर्यंत आपण समजून घेत नाही ना, तोपर्यंत पूर्ण आरोग्य चांगलं मिळत नाही. आणि या घटस्थापनेचा आपल्याला जो काही बेनिफिट उचलायचा आहे तो खरा बेनिफिट आरोग्याचा. आणि घट कुठला असेल, घट कुठला असेल तर आपला शरीर रूपी घटच आपण आपल्या साधनेनं, आपण आपल्या नॉलेजनं, आपण आपल्या दैनंदिन कामानं आपण त्याला काय करणार आहोत, अजून जरा मजबूत करणार आहोत. ओके, आज आपण जाणार आहोत. आजचा विषय आहे विजय.